असे छान 3-4 थर असणार आहे. हे असे पीस कापलेत मी. हे बघा. चटणी वगैरे करायची काही गरज नाही. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी काय होतं, आपण एखादा पदार्थ करतो त्यातलं उरतं थोडंसं बॅटर. तसंच झालं माझं. परवा इडली सांबार केलं होतं, त्याची रेसिपी मी टाकली आपल्या चॅनेलवर, तुम्ही बघू शकता. तर त्याचं बघा पीठ राहिलं होतं थोडंसं. आता ते इडली वडे, इडली सांबार एक दिवस खाल्लं, दुसऱ्या दिवशी डोसे खाल्ले, तर परत अजून कोण काय खाणार त्याचंच. आता काय करू म्हटलं, बघा एवढं पीठ राहिले, तर ह्याचं काय करू, काहीतरी विचार केला, काहीतरी करावं म्हटलं. चला तर मग आता त्याचं मी काहीतरी करते. फ्रीजमध्ये बघितले, 2 उकडलेले बटाटे होते. मी काय करते, उकडलेले बटाटे उकडायला घातले की 1-2 एक्स्ट्रा घालते, कारण उपयोगी येतात लगेच आपल्याला. कधी समजा भाजी पटकन करू शकतो आपण, काही करता येतं. तर हे 2 उकडलेले बटाटे होते, ह्याची मी थोडीशी भाजी करून घेते, जशी आपण वड्याला करतो ना तशी. आणि हे बघा, हे टोमॅटो चिली सॉस आहे माझ्याकडे, हे एक आहे. चला तर मग मी करायला घेते, काय करते ते दाखवते तुम्हाला. आधी थोडीशी भाजी करून घेते. 2 पाकळ्या लसणाच्या घातल्या बघा, थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं घालते. 2च बटाटे, थोडीशीच भाजी, फोडणी नाही घातली तरी चालेल, पण आपलं थोडी चव येण्यासाठी म्हणून मी त्या भाजीला फोडणी घालते. थोडीशी मिरची घालते कुटलेली, हळद मीठ घालते. जशी आपण ती भाजी करतो बटाटे वडे वगैरे करायला तशी थोडीशी भाजी करून घेते ही. थोडं मीठ घातलं बघा. बटाटा कुस्करून घेतला आहे चांगला, परतून घेते चांगली ही भाजी. आता ही भाजी परतलेली मी बाजूला ठेवते.
इथं मी बघा ह्या कढईमध्ये स्टँड ठेवून पाणी उकळायला ठेवले. तोपर्यंत मी काय करते बघा, 2 मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर आणि मीठ याची चटणी करून घेते पातळ. हे पाणी उकळते तोपर्यंत. आणि ह्या कुकरच्या डब्याला बटर पेपर लावून घेतला आहे बघा, तेल लावून. पाणी उकळू देते चांगलं आधी. पाण्याला उकळी येते त्या तोपर्यंत बघा ही भाजी करून घेतली. ही थोडीशी ती पातळ चटणी करून घेतली मी. आता ह्या डब्यामध्ये थोडंसं बॅटर घालते, थोडं घालते. हे बघा छान उकळी आली. जरा गॅस बारीक करते आणि हा कुकरचा डबा ह्यात ठेवते मी. एक 5 मिनटं राहू देते जरा. हे बघा 5 मिनटं जरा थोडंसं वाफवू दिलं हे. 1-2 मिनटं मी गॅस बंद करते, कारण ते उकळतं आहे ना पाणी. ह्याच्यावर आता मी बटाट्याची भाजी घालून घेते. गॅस बंद केला आहे 2 मिनटं. अशी भाजी घालून घेते चांगली पसरवून. हे बघा अशी ही बटाट्याची भाजी लावून घेतली मी. त्याच्यावर ही चटणी लावते थोडीशी. परत हे बॅटर घालते त्याच्यावर. हे बघा आता हे परत मी झाकून ठेवते गॅस पेटवून. गॅस बंद केलेला ना, परत पहिल्यासारखं 5 मिनटं अजून आपण होऊ देऊ. हे बघा हे परत वाफवलं तसंच. त्याच्यावर मी आता गॅस बंद करते. त्याच्यावर मी हे सॉस घालते बघा. पसरवून घेते चमच्याने. भाजी परत पसरवून घेते त्याच्यावर.
बॅटर घालते हे. परत 5 मिनटं वाफवू देते. हे बघा, छान वाफवलं हे. हे 2-3 थर घालून झाले. शेवटचा थर मी थोडंसं पीठ आणि चटणी होती ती मिक्स करून टाकून दिली त्यात. हे बघा, वाफवून झाले. हे जरा गार होऊ देते, मग नंतर मी काढते. अशा प्रकारे आपण उरलेलं बॅटर वगैरे काही राहिलेलं असं कशाचं काही करू शकतो. याला काय नाव द्यायचं ते तुम्हीच सांगा. ही मनाची रेसिपी आहे, ह्याला काही नाव नाही. हे गार झाल्यावर बघू आपण कसे निघतात त्याचे पीस ते. गार झालं बघा, बघते आता कसं निघतंय ते. कडा सोडवून घेतले आधी. हे बघ, छान निघाले. त्याचा पेपर काढते मी वरचा. चटके बसतायत जरा. अख्खा नाही निघणार, चिकटून बसलाय तो. हळूहळू काढून घेते. पेपर काढून घेतला हा. याला काही फोडणी वगैरे नाही घालणार आहे मी, कारण ह्यात तिखट मीठ घातलेलंच आहे. बॅटर वाया न जाऊ देण्यासाठी इतका प्रयत्न. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.